जयवंती बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, A I C T E, New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि एम एस बी टीशी संलग्न. आमचे courses civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics आणि telecommunication, polytechnic courses civil engineering आणि mechanical engineering, B S C courses information technology आणि कम्प्युटर सायन्स. आमचा पत्ता sindhudurg रेल्वे स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क झिरो तेवीस बासष्ट दोनशे नव्याण्णव एकशे सत्त्याण्णव.
पुणे हवामान विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर होसाळीकर यांनी पोस्टमध्ये म्हटलं आहे की पुढील दोन ते तीन दिवस कोकणात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच महाराष्ट्राच्या अंतर्गत भागात मध्यम पावसाची शक्यता असून रिपरिप सुरूच राहणार आहे. तर अधूनमधून जोरदार पावसाची शक्यता देखील हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व.